मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्यासोबत आहे bakasur, बैलगाडा क्षेत्रातला देव, अखंड हिंदुस्थानाचा देव, देव मानला जाणारा बैलगाडा क्षेत्रातला bakasur याचे मालक आहे mohil शेठ धुमाळ. mohil शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता जवळपास 2-3 भागांमध्ये बैलपोळा साजरा झाला, तुमच्या भागामध्ये बैलपोळा साजरा होतोय.
हो. नाही, आता इकडे सातारा भागामध्ये बेंदूर होतो, तिकडे दुसरा एक श्रावणी पोळा होतो आणि आता ह्यो पुणे भागातला बैलपोळा आहे.
कसा साजरा होतो बरं नेमकं, काय फरक काय असतो? याला बेंदूर म्हटलं जातं, मराठवाड्यामध्ये बैलपोळा असतो, फरक काय असतो?
हो, आमच्या इकडे पण बैलपोळाच म्हणतात. इकडं सातारा भागात बेंदूर म्हणतात आणि पुणे भागामध्ये बैलपोळा म्हणतात. त्यामुळं ह्यो आमच्यासाठी खूप उत्सवाचा दिवस असतो.
bakasuraचा कितवा पोळा आहे तुमच्याकडे आता?
bakasuraचा असं ना 5 6 7वा असं ना.
आणि कसं नियोजन असेल?
नाही, ह्या वर्षी म्हणजे दरवर्षी चांगलं नियोजन असतं. गेल्या वर्षी पण चांगलं नियोजन, भव्य दिव्य मिरवणूक झाली आणि ह्या वर्षी पण मोठी भव्य दिव्य मिरवणूक आहे.
बर.
आणि संध्याकाळी 7 ते 10 मध्ये आपली <clears throat> हे जेजुरीचे खंडोबा आणि म्हाळसाचा शुभविवाह आहे.
बर.
मोठा असा पुण्यामध्ये आत्ता चर्चेत असलेला कार्यक्रम ठेवलेला आहे आपण.
अच्छा, आता याचे आयोजक कोण, तुम्हीच असता की समस्त गावकरी?
नाही, आपला समस्त गावकरी पण आणि bakasur फॅन्स क्लब आपण ठेवलेला आहे.
अच्छा, दरवर्षी जो प्रोग्राम होतो त्याच्या हिशोबाने यावर्षी जास्त मोठा आहे.
दरवर्षी आपण काय ना काही कार्यक्रम ठेवतो. गेल्या वर्षी पण आहे ना ट्रेंडिंगला असणारा तो खेळ ठेवलेला आपण.
बर.
आणि ह्या वर्षी हो कार्यक्रम आता पुण्यामध्ये खूप फॉर्मला आहे, तो कार्यक्रम आपण ठेवला.
आता सकाळपासून कशी तयारी असेल त्या दिवशी 21 तारखेला?
सकाळपासून सकाळी बैल बिल धुवून नाही का रंगून बिंगून 3 वाजेपर्यंत रेडी होऊन 3 वाजता मिरवणूक चालू होणार.
तुमच्याकडे खांदेमळणी असते का एक दिवस अगोदर?
म्हणजे
मराठवाड्यात खांदेमळणी होती एक दिवस अगोदर आणि दुसऱ्या दिवशी पोळा साजरा होतो. खांदेमळणी म्हणजे त्याला ते हळद वगैरे तेल लावून त्याचा खांदा मळला जातो, तशा पद्धतीने काही होत असतं का?
तशा पद्धतीने बैलपोळ्याच्या दिवशी त्याला मस्तपैकी धुवून बिवून सजवून तयार करायचा आणि मग त्याच्या पुढे त्याची मिरवणूक चालू होते.
बर. आता याच्यासाठी काय आवाहन कराल तुम्ही लोकांना, महाराष्ट्रातील bakasuraचे जे फॅन फॉलोअर आहे?
नाही, bakasur प्रेमी असतील, bakasur शौकीन, सगळ्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे की सगळ्यांनी उपस्थित राहू bakasur प्रेमी bakasuraच्या मिरवणुकीसाठी.
आता दरवर्षी आता तुम्ही बघत असाल बाहेर जिल्ह्यातून पण बरेच लोक येत असतील, यावर्षी पण मोठ्या प्रमाणात येतील.
हो. हो, दर 2 वर्ष पण बाहेरून bakasuraचे खूप मोठे मोठे फॅन सगळे लांबून लांबून आले होते.
आता जर बघितलं आपण तर 12 वेळेस हिंदकेसरी मानाचा किताबाचा मानकरी राहिलेला bakasur आहे आणि यावेळेस ती पर्वणी वेगळी, म्हणजे हा पोळा एक वेगळ्या पद्धतीने साजरा होणार आहे आणि वेगळा उत्साह असणार आहे.
हो.
याच्यात सगळं कुटुंब सगळं सहभागी असतं.
हो, सगळं अख्खं आमचं सुसगाव सहभागी असते.
अच्छा, आता याच्यामध्ये तुमचं काय ग्रामपंचायत आहे का तिकडे?
हो. नाही, नगरपालिका.
नगरपालिका. अच्छा, बरोबर. एक सुंदर असं नियोजन आहे. काय आव्हान करा लोकांसाठी महाराष्ट्रात?
नाही, सगळ्यांनी उपस्थिती राहावी एवढीच इच्छा आहे. bakasur प्रेमी असतील, गाडा मालक असतील, गाडा शौकीन असतील, सगळे जणांना.
बरं बरं, चालतं. शुभेच्छा असतील शेठ तुम्हाला. आणि पोळा कितवा म्हटले बकासूरचा आता?
सातवा.
सातवा पोळा तुमच्या इथं. बरं, पोळा हा अखंड चालू राहो आणि गुलाल तर त्याचा तो तुमच्या धावणीला म्हणजे पुंजून ठेवलेला आहे, कायमच गुलाल आहे, त्याच्यामुळं गुलाल तर आहेच, पण बकासूरचा इथून पुढं पोळा जसा साजरा होतो तसा पुढे पण पोळा चालत राहो.
कायमच आहे. हो.
शुभेच्छा असतील.
धन्यवाद.